नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी लागणारा अगदी झटपट तयार होणारा पनीर पुलाव बघतोय. तर त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये मी 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घेऊया. यामध्ये आपण काही भाज्या वापरणार आहोत. तर सुरुवातीला यामध्ये मी 2 मिरच्या अशा मध्ये कट केलेल्या घालून घेते. यामध्येच एक मूठभर बीन्स बारीक चिरून घेतलेले आहेत. एक कांदा. सुरुवातीला आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. यामध्येच आपण थोडेसे मटारचे दाणे सुद्धा घेतलेले आहेत, हे सुद्धा काढून घेतलेले आहेत. तर फुल गॅसवरती आपण मिनिटभर हे परतून घेऊया. सर्व भाज्या आपण 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत. यामध्येच आता आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला काढून घेणार आहोत आणि हा सुद्धा मिनिटभर परतून घेणार आहोत. गॅस इथे आपल्याला फुल करून घ्यायचा आहे. सर्व भाज्या इथे आपल्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. यामध्येच आता आपण चवीपुरतं मीठ काढून घेऊया. यामध्येच मी अर्धा टीस्पून इतकं चिली फ्लेक्स काढून घेते आणि अर्धा टीस्पून इतकं ऑरेगॅनो. लहान मुलांना हे फार आवडतं, त्यामुळे आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. यामध्येच मी 100 ग्रॅम इतकं पनीर बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, तर हे सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि मिनिटभर मिक्स करून घेऊया. पनीर सुद्धा आपण भाज्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा ज्या आवडत असतील त्या वापरू शकता. आता यामध्ये मी शिजवून घेतलेला भात 2 कप घेतलेला आहे, तो आता काढून घेऊया. तर तुम्ही इथे बासमती राईस वापरला तरी देखील चालू शकतं. इथे मी नॉर्मल आपला घरात रोजचा बनवला जातो तोच भात इथे वापरलेला आहे. आता गॅस आपल्याला फुल करून घ्यायचा आहे आणि 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. भात शिजवताना मी यामध्ये मीठ अगोदरच टाकून घेतलेलं, त्यामुळे मी फक्त भाज्यांपुरतंच मीठ यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपल्याला गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी हा भात व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
इथे आपला पनीर पुलाव बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला अगदी झटपट पनीर पुलाव बनवून तयार झालेला आहे. लहान मुलांच्या टिफिनला किंवा मधल्या वेळेत जर का तुम्हाला काही खावंसं वाटत असेल तर या पद्धतीने तुम्ही पनीर पुलाव बनवून खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.